नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. गटार नव्हे गताहार. आपल्या सणांना बदनाम करायचे काम नेहमी केले जाते. आपल्याकडे आषाढी अमावस्यानंतर आहारात बदल केला जातो. या दिवसाला गताहारी, जो आहार गेला आहे तो अमावस्या म्हणतात. आपल्या प्रत्येक सणांचे नाव संस्कृतवर आधारित आहे. गटर हा इंग्रजी शब्द आपल्या सणाला खोडसाळपणे जोडलेला आहे. आपल्या महान संस्कृतीची जाणीव ठेवा. आपल्या प्रत्येक सणाला मोठा अर्थ आहे. आपल्या सणांची बरोबरी कोणीही करू शकत नाही. आपले सण आपणच संस्कृतीने साजरे करूया. गटार नव्हे गताहार. गत म्हणजे मागील, जुने, गेलेले, आता नाही ते. आहार म्हणजे भोजन. गत आहार गताहार. जसे शाक आहारी म्हणजे शाकाहारी, तसे गत आहारी म्हणजे गताहारी. गत आहारी अमावस्या, गताहारी अमावस्या. या दिवशी दीपपूजन करतात. येत्या रविवारी चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दीप अमावस्या आहे. हिंदूच्या सर्वाधिक कुचेष्टेचे, विकृत विनोदांचे जे सण आहेत यात वटपौर्णिमेनंतर दीप अमावस्या हा सण येतो. व्यक्तिगत पातळीवर गटारी साजरी करण्याचा प्रत्येकाला हक्क आहे, पण दीपपूजेऐवजी केवळ गटारी म्हणून याला सर्वत्र कुप्रसिद्धी मिळू नये असे वाटते. जो आपला सणच नाहीये त्यासाठी आपण आपला धर्म, आपली संस्कृती का म्हणून बदनाम करायची? उलट महाराष्ट्रातील सर्व जातीच्या लाखो घरांमध्ये मोठ्या भक्तिभावाने या दिवशी दीपपूजन केले जाते. त्यामुळे अशी आपलीच बदनामी टाळण्याची मी गेली कित्येक वर्षे मी माझ्या पातळीवर ही विनंती अनेकांना करत आहे. हळूहळू याचे चांगले परिणामही दिसू लागले आहेत. हजारो वर्षांची परंपरा असलेल्या आपल्या धर्मात याच्या मागचे विज्ञानही सामावले आहेच. पूर्वी या दिवशी मांसाहार करून गौरींच्या जेवणापर्यंत मांसाहार बंद ठेवला जात असे. किमान या पावसाळी दिवसांमध्ये मांसाहार बंद ठेवण्याची तीव्र गरज आणि आपली प्रथा किती दूरदर्शीपणे आपल्या पूर्वजांनी योजली आहे प्रकर्षाने अधोरेखित होत आहे. आपण यामागची वैज्ञानिक कारणे जाणून घेऊया.
या ओलसर पावसाळी वातावरणात मांसाहार नीट पचत नाही. बहुतेक प्राण्यांचा हा काळ म्हणजे प्रजननाचा काळ असतो. याच काळात प्राण्यांची हत्या केली तर नवीन प्राणी जन्मालाच येणार नाहीत. मग वर्षभर खायला प्राणी मिळणार कुठून? याचा सर्व निसर्गचक्रावरच विपरीत परिणाम होतो. त्यामुळे निसर्गपुत्र कोळी बांधव या काळात मासेमारी करीत नाहीत आणि सरकारी पातळीवरूनही मासेमारी बंदी करण्यात येते. या दिवसात बाहेरच्या दमट वातावरणामुळे प्राण्यांच्या शरीरात आत आणि शरीरावरील त्वचेवर अनेक घातक जीवजंतू असण्याची शक्यता असते. खाणाऱ्याला त्याचाही त्रास होऊ शकतो. वातावरणात ओलावा असतो. मांस किंवा मासे नीट न ठेवल्यास ते हवेतील वाढलेल्या जंतूमुळे कुजण्याची प्रक्रिया अधिक वेगाने होते. आज विविध लसी, अत्यंत परिणामकारक प्रतिजैविके औषधे उपलब्ध असूनसुद्धा धुमाकूळ घालणाऱ्या विविध साथींना आवर घालणे कठीण झाले आहे. अनेक घातक रोगांच्या जीवघेण्या साथी या अस्वच्छ प्राण्यांच्या शरीरावर वाढणाऱ्या जंतूमुळे पसरतात. म्हणून या दिवसात मांसाहार टाळल्यास जंतुसंसर्गाचा धोका कमी होतो. अशा सर्व कारणामुळे या दिवसाला धार्मिक जोड दिली गेली आहे. त्यामुळे आपोआपच निसर्गाचा तोल साधला जातो. या दिवसात शाकाहार करण्यामागे शास्त्रीय कारणेही आहेतच. अत्यंत दुर्मिळ आणि प्रकृतीला पोषक अशा अनेक भाज्या याच काळात उगवतात. संपूर्ण वर्षभरात या भाज्या पुन्हा पाहायलाही मिळत नाहीत. शाकाहार केल्यामुळे अशा भाज्या आपोआपच खाल्ल्या जातात. तुलनेने शाकाहाराचे या दिवसात नीट पचन होते. विविध उपवासांच्या दिवशी खाल्ल्या जाणाऱ्या कंदमुळांच्या आहारामुळे त्यातील अनेक दुर्मिळ खनिजे, उपयुक्त पोषक घटक आपोआप शरीराला लाभतात. कायम मांसाहार करणाऱ्यांच्या पचनसंस्थेवर नेहमी येणारा ताण या शाकाहारी बदलामुळे काही काळ कमी होतो. म्हणून विनंती करते, श्रावण जरूर पाळा, परंतु गटारीची कुप्रसिद्धी टाळा. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.